नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, जर आपण pm kisan samman nidhiचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता एकविसाव्या हप्त्याबाबतची महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि काही राज्यामध्ये एकविसावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना हा हप्ता कधी मिळणार, तर याबाबतची संपूर्ण माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता एकविसावा हप्ता आपल्याला कधी मिळणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, नुकतीच बातमी आलेली आहे की पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या राज्यातील शेतकऱ्यांना तातडीने एकविसावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे मुसळधार पाऊस आणि महापूर यामुळे तेथील शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि शेती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे तातडीची मदत म्हणून केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने एकविसावा हप्ता जमा केलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी केंद्र शासनाने अजून कोणतेही पाऊल उचललेले नाही. इतर राज्यामध्ये एकविसावा हप्ता जमा होत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचा हप्ता का मिळत नाही, तर या संदर्भातील जोरदार चर्चा आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस रोजच पडत आहे, त्याचबरोबर जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. तर अशा अवस्थेमध्ये की केंद्र सरकार महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना मदत करणार आहे किंवा नाही, तर या संदर्भात विविध स्तरावरून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे की एकविसावा हप्ता केंद्र शासनाने तात्काळ रिलीज करावा. तर याच पार्श्वभूमीवर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे की आता केंद्र सरकार महाराष्ट्रातील पूर परिस्थिती आणि मुसळधार पावसाचा आढावा घेऊन तात्काळ हा एकविसावा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावर वितरित करण्याच्या तयारीमध्ये आहे. तर यासाठी दिवाळीपूर्वी हा हप्ता वितरित केला जाणार आहे. यामध्ये असं सांगण्यात येत आहे की पंधरा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर दरम्यान सर्व pm kisan सन्मान निधीचे जे काही लाभार्थी शेतकरी बांधव आहेत तर त्यांच्या खात्यावर या योजनेचा एकविसावा हप्ता रिलीज केला जाणार आहे, वितरित केला जाणार आहे. त्या संबंधित शेतकरी बांधवांना याचा थोडा आधार मिळू शकेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट pm kisan सन्मान निधीच्या एकविसाव्या हप्त्याबाबत आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासारखे अपडेट वेळोवेळी आपण बघत राहणार आहोत. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.